पुणे शहर महामार्गावरील बकोरी फाटा ते बकोरी गाव या रस्त्याची अतिशय दुरवस्था झाल्यामुळे छोट्या मोठ्या अपघात होऊन काहींना आपले प्राणही गमवावे लागले. रस्ता दुरुस्तीसाठी ग्रामस्थांनी वारंवार मागणी करूनही संबंधित विभाग दुर्लक्ष करीत असल्यामुळे अखिल भारतीय माहिती सेवा समितीच्या वतीने पुणे नगर महामार्गावर आज सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
नगर महामार्गावर बकोरी गावाला जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावर अनेक शाळा, महाविद्यालय, गोडाऊन आहेत. त्यामुळे या रस्त्याने नेहमीच वाहनांची आणि नागरिकांसह विद्यार्थ्यांची वर्दळ असते. बकोरी फाटा ते बकोरी हा रस्ता पंतप्रधान ग्राम सडक योजनेतील असून या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. खरे तर हा रस्ता मुळातच अत्यंत निकृष्ट दर्जाचा केला गेला होता. त्यावेळी नागरिकांनी रस्त्याबाबत अनेक तक्रारी सुद्धा केल्या होत्या, परंतु संबंधित विभागाकडून नागरिकांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करत ठेकेदारांशी सलगी करून अतिशय निकृष्ट दर्जाचा रस्ता बनवण्यात आला. त्यानंतरही नागरिकांनी तक्रारींचा पाढा सुरूच ठेवल्याने पुन्हा एकदा रस्त्याची थातुरमातुर दुरुस्ती करण्यात आली. दुरुस्ती झाल्यानंतरही रस्ता काही दिवसातच उखडला आणि जागोजागी खड्ड्याने जागा व्यापली. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, वाहनधारकांना चांगलाच मनस्ताप सहन करावा लागतो. बनवलेला रस्ता मुळातच अतिशय निकृष्ट बनवला गेल्यामुळे रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाल्यामुळे केवळ तात्पुरती दुरुस्ती न करता नवीनच रस्ता बनवून रुंदीकरणही करण्यात यावे अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
ठिकाणी अखिल भारतीय माहिती सेवा समितीच्या वतीनं आम्ही बकोरी फाटा ते बकोरी गाव याच्यासाठी रास्ता रोको आंदोलन आज या ठिकाणी केलं होतं. बऱ्याच वर्षापासून हा रस्ता प्रलंबित आहे. या ठिकाणी अनेक कॉलेजेस, शाळा, त्याच्याचबरोबर बरेच बिल्डरांच्या स्कीम या ठिकाणी पूर्ण होतात. रस्त्या रस्त्याचा जो लोड आहे तो दिवसेंदिवस वाढत चालला आहे, परंतु त्या समप्रमाणामध्ये रस्त्याचं रुंदीकरण किंवा विकसीकरण झालेलं नाही. त्याच्यामुळं नियमितच वाहतूकदारांना, त्याचबरोबर शाळकरी विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना खूप मोठा त्रासाला सा सहन करावा लागतोय, सामोरं जावं लागतंय. बरेचसे अपघात या ठिकाणी कॉलेज विद्यार्थ्यांचे घडलेले आहेत. त्याच्यानंतर इतरही वाहनांचे बरेचसे अपघाताचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले. तर अखिल भारतीय माहिती सेवा समितीच्या वतीनं मागील दोन महिन्यापूर्वी देखील आम्ही निवेदन दिलं होतं, पण प्रशासनाकडून कुठलंही उत्तर न मिळाल्या मिळाल्यामुळं आता गेल्या काही दहा पंधरा दिवसापूर्वी आम्ही या ठिकाणी रास्ता रोको संदर्भातलं आंदोलन करण्यासंदर्भातलं पत्र प्रशासनाला दिलं होतं आणि काल रात्रीपर्यंत कुठल्याही प्रकारचं उत्तर न आल्यामुळं आम्हाला नावेलाज असतं आज या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करावं लागलं. परंतु आज या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केल्यानंतर प्रशासनाला जाग आली आणि त्यांनी पुढील काळामध्ये ह्या रस्त्याचं फंड टाकून लवकरात लवकर काम करण्यात येईल असं या ठिकाणी जाहीर केलं. त्या ह्याच्यासाठी आम्हाला स्थानिक
अखिल भारतीय माहिती सेवा समितीच्या रास्ता रोको आंदोलनाला मनसेसह राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पाठिंबा दिला. त्यामुळे लोणीकंद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी उपस्थित असलेले सचिन तापकीर यांना माहिती सेवा समितीच्या वतीने रस्त्याबाबत निवेदन देण्यात आले. तापकीर यांनी लवकरच रस्ता करण्यात येईल असे आश्वासनही दिले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शांताराम बापू कटके यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीप दादा कंद यांच्या सहकार्याने नक्कीच येत्या चार सहा महिन्यात रस्ता करण्याची ग्वाही आंदोलनकर्त्यांना दिली. मात्र मनसेचे हवेली शिरूर तालुकाध्यक्ष संदीप सातव यांनी प्रदीप कंद यांच्यावर कडाडून हल्ला चढवीत प्रदीप कंद यांच्या कारभारामुळे परिसरातील विकास खुंटला असल्याचा घणाघाती आरोप केला. माजी जिल्हा परिषद सदस्य शंकर काका भूमकर यांनीही प्रदीप कंद यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. यावेळी संदीप सातव यांनी अजून किती बळी घेणार असा प्रश्न करून हा इशारा असून रस्ता लवकरात लवकर झाला नाही तर मनसेच्या स्टाईलने आंदोलन करण्यात येईल. त्यावेळी अधिकाऱ्यांना कार्यालयात खुर्च्या सुद्धा बसायला राहणार नाहीत आणि भ्रष्ट नेत्यांना पळताभुई थोडी होईल असा सज्जड इशाराही आपल्या भाषणातून दिलाय. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष प्रल्हाद वारघडे, प्रसाद लंके, संदीप साबळे, अजित आव्हाळे, संदीप कोलते, तुकाराम आव्हाळे, शांताराम बापू कटके, शंकर काका भूमकर, संदीप सातव, शांताराम कोलते, मच्छिंद्र सातव आदी मान्यवरांसह माहिती सेवा समितीचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आज या ठिकाणी अखिल भारतीय माहिती सेवा समितीच्या वतीने बकोरी फाटा ते बकोरी गाव या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत, रस्त्याच्या कामाबाबत या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जाहीर पाठिंबा या ठिकाणी मी व्यक्त करतो. वास्तविक पाहता या ठिकाणी या मगरवस्ती आणि बकोरी गाव हे लोणीकंदच्या जिल्हा परिषद गटामध्ये येत आहे. या जिल्हा परिषदेचे प्रतिनिधित्व करणारे प्रदीप कंद या ठिकाणी काही राजकीय वाद किंवा राजकीय कारणामुळे या रस्त्याचं काम होत नाही अशी या भागामध्ये नागरिकांची चर्चा आहे. परंतु या ठिकाणी शाखा अभियंता म्हणून काम करणारे तापकीर यांनी जर लवकरात लवकर याच्यावरती तोडगा काढला नाही तर आम्ही या ठिकाणी हा फक्त इशारा समजावा, पुढचं आंदोलन हे मनसे स्टाईलने होणार आणि लवकरात लवकर तुम्ही त्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावा, अन्यथा मनसेच्या वतीने तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल.
प्रतिनिधी Deepak Nayak, bureau report, Pune metro, Pune.